हॅलो नमस्कार, मी पल्लवी तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते आपलं यूट्यूब चॅनल Siya's Momमध्ये. तर आजचा जो व्लॉग आहे तो थोडासा शॉपिंगनी सुरू झाला आहे. त्याचं कारण असं की काही दिवसामध्ये सियाचा बर्थडे आणि तर फर्स्ट बर्थडेचा ड्रेस हा आजी बाबा आणि मामाला घ्यायचा होता. तर घराकडेच एक शॉप आहे मॉम्स अँड बेबी म्हणून, खूप सुंदर सुंदर ड्रेसेस तिथे लहान मुलांचे मिळतात. तर फायनली हा ड्रेस डिसाईड झाला, कारण की मला थोडीशी पिंक आणि व्हाईट थीम घ्यायची होती. भरपूर असे ऑप्शन होते, सुंदर सुंदर होते. रेड जो वाट दिसतोय तुम्हाला तो खूपच सुंदर दिसत होता, पण मला डोक्यामध्ये आधीपासून होतं की नाही पिंक घ्यायचं, त्यामुळे मी तो सिलेक्ट केला. छोटी मोठी कामं बरीचशी राहिली आहेत, त्यापैकीच एक म्हणजे इलेक्ट्रिशियनचं काम. तर हे दादा आज आले होते कारण प्रोफाईल लाईट्स लावायचे होते. तुम्हाला तर माहितीच आहे की मी सर्व घरामध्ये POP नाही केली आहे, फक्त हॉलमध्ये केली, ते पण 2 फॅन आणि झुमर लावायचं होतं, लुक आला पाहिजे छान, त्यासाठीच POP घेतली, कारण की त्यांनी जरा हाईट कमी होते. तर बाकीच्या ज्या दोन्ही रूम आहेत आपल्या 2 BHK फ्लॅटच्या, 2 बेडरूम म्हणजे तिथे आम्ही प्रोफाईल लाईट्सच प्रेफर केले आणि ते लावले. तर लावल्यानंतर जो लुक आलाय ना तो खूपच सुंदर वाटतो. त्या दोन्ही बेडरूम आणि किचनमध्ये मी प्रोफाईल लाईट्स लावले आणि POP करायची तर बिलकुलच गरज वाटत नाही मला जेव्हा प्रोफाईल लाईट आपण लावतो. आजचा ब्लॉग हा थोडासा शॉपिंग रिलेटेडच आहे, कारण की नवीन घर म्हणजे तर थोडंसं डेकोरेशनसाठी आपण काही वस्तू घेतो आणि त्यामध्ये काही इम्पॉर्टंट पण असतं. तर त्यापैकी एक म्हणजे ही घड्याळ.
तर ही वॉच मी ऑनलाईन ऑर्डर केली आहे ॲमेझॉनवरनं. 700 रुपयापर्यंत मला पडली, पण त्याचा जो लुक आहे ना तो मला फारच आवडला. एकदम सिम्पल आणि सोबर आहे, जास्त काही असं तामझाम त्याच्यामध्ये नाही आहे, सिम्पलच आहे.
खूप अशा फॅन्सी पण होत्या अवेलेबल, पण मला जरा सिम्पलच ठेवायचं होतं आणि सिम्पलमध्येच घ्यायची होती. तर छान आली पण वॉच, जास्त काही मोठी पण नाही आणि छोटी पण नाही, छान मीडियम साईजमध्ये वॉच आली आणि 700 रुपये ठीक आहे. आणि किचनचं इंटेरियर केलेलं असेल म्हणजे ते ट्रॉलीज वगैरे केलेले असेल तर ह्या शीट तर खरंच खूप इम्पॉर्टंट आहे. एसीच केलेलं असेल तर एक वेळेस ठीक आहे, पण जर टेंडम केलेलं असेल आपण ट्रॉलीचं वगैरे युनिट तर कितीही काळजी घेतली तरी थोडेफार असे डाग वगैरे लागतात आणि पाणी जर त्यामध्ये सांडलं तर परत ते बबल्स वगैरे यायची भीती वाटते. त्यामुळे ह्या शीट मी घेतल्या. ह्या काही मी ऑनलाईन नाही घेतल्या, ह्या मी डीमार्टमध्ये घेतल्या. खूप दिवसांआधीच घेतल्या होत्या, पण त्याचा वापर आता सध्या होणार आहे. तर ह्या मला डीमार्टमध्ये 129ला एक शीट, अशा मी ते 2 शीट घेतल्या आहे. तर बऱ्याच मोठ्या आहे, एवढ्या काही छोट्या मला वाटल्या नाही. ते ओपन केल्यानंतर आता मी दाखवते ओपन करून तुम्हाला कशा वाटतंय बघा. ट्रान्सपरंट शीट आहे. तशा तर मी आधी कबर्डसाठी घेतल्या होत्या, पण कबर्डमध्ये तर काही यूज नाही केला, पण आता ट्रॉलीजमध्ये त्याचा यूज करणार आहे. भरपूर मोठं आहे, तसं वाटतंय की पूर्ण ट्रॉलीज कव्हर होतील, तर बघू. आणि हे जे ओपन करते त्यामध्ये आहे लेस. तर लेस मी कशासाठी घेतली आहे, मी बरेचसे देवघर कपडे
सर्च केले ऑनलाईन बघितले, दुकानामध्ये बघितले, पण जास्त काही कलरच अवेलेबल नव्हते. फक्त तो रेडच एक वेल्वेटचा आणि त्याला थोडीशी ती लेस लावलेली. मग विचार केला की आपण कलरफुल असे क्लॉथ बघू ऑनलाईन किंवा दुकानामध्ये जाऊन घेऊ आणि नंतर अशी लेस वगैरे ऑर्डर करून त्याला आपण छान स्टिच करून छान असा कपडा आपण घरच्या घरी पण बनवू शकतो. तर ही जी लेस तुम्हाला दिसते थोडीशी गोल्डन कलरमध्ये मी घेतली आणि ही ॲमेझॉनवरनं नाही तर मीशोवरनं ऑर्डर केली, कारण की तिकडे जरा जास्त स्वस्त मिळतात गोष्टी आणि क्वालिटी पण ठीकठाक असते, एवढी काही खराब क्वालिटी मिळत नाही आणि काही कपड्यांची वगैरे तर अजूनच छान मिळते क्वालिटी. तर दोन कलरचे कपडे घेतले मी, एक हा येलो कलरचा घेतला आहे आणि एक पिंक कलरचा घेतला आहे. तर हा तर खूपच मस्त आला आहे, छान आहे कपडा, म्हणजे आपण ब्लाऊज पीससाठी पण हा कपडा यूज करू शकतो. तर हा पीसच आहे आणि मध्ये थोडंसं टिकली वर्क केलं आहे गोल्डनमध्ये. गोल्डनमध्ये टिकली वर्क असल्यामुळेच मी ती लेस गोल्डन कलरची घेतली आणि ठीक आहे कपडा, असं काही अस्तर वगैरे लावायची त्याला काही गरज पडणार नाही. आणि जवळपास 1 मीटरचा हा कपडा आहे. तर यामध्ये जवळपास माझे 2 कपडे तर तयार होतील देवघरासाठी. आणि येलो कलर तर छानच वाटतो, थोडंसं इकडे थोडंसं फाटलेला आला तो, पण
मी काही रिटर्न केला नाही कारण की तो कोपऱ्यावर थोडासा फाटलेला होता, त्याने काही फरक नाही पडणार आहे. ओव्हरऑल छान आलाय हा कपडा.
तर हा 0.8 मीटरचा कपडा आहे येलो कलरचा, तो मला 136 रुपयाला पडला आहे, म्हणजे बऱ्यापैकी चांगल्या याच्यात पडला आहे. आणि ही जी लेस आहे ही मला पडली आहे 102 रुपयाला आणि टोटल ती 9 मीटरची लेस. आणि हा आहे सेकंड नंबरचा कपडा, पिंक कपडा आहे हा. आणि हा फक्त 87 रुपीजलाच मी घेतला आहे, 0.8 मीटरचाच आहे, सेमच आहे दोन्ही पण.
पण
तो 136ला आणि हा फक्त 87 रुपीजला, यामुळे कारण की याची क्वालिटी एवढी काही चांगली नाही आणि टिकली वर्क ते यामध्ये नाही आहे, पूर्ण प्लेनच येतो. फरक एवढा की याला मला अस्तर लावावं लागेल आणि तो तर चांगला आला आहे तो कपडा, त्याला लावायची गरज नाही. आणि जिथे मला सगळ्यात जास्त खुशी झाली होती शॉपिंगची ती म्हणजे हा ट्रायपॉड. हा बऱ्याच दिवसांपूर्वी घेतला आहे मी, पण त्याची अनबॉक्सिंग केली नव्हती, तर आज अनबॉक्स करून तुम्हाला दाखवते. घ्यायचं विशेष कारण म्हणजे की आता व्हिडिओ शूट करायचे असतात मला, तर घरी कोणीतरी असेल आणि मग शूट करेल हे तर काहीच पॉसिबल नाही आहे, तर स्वतः आपली आपली कामं करावी लागणार आहे.
नेहमीच
त्यामुळे म्हटलं की ठीक आहे, यामध्ये पैसे गुंतवायला काही हरकत नाही आहे. विचार होता की चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर आपण ट्रायपॉड वगैरे याच्यामध्ये पैसे गुंतवूयात, पण नंतर काय फायदा, आता छान कंटेंट आपण बनवलं तर कुठे चॅनल मॉनिटाईज होईल. तर देवाच्या कृपेने आणि तुमची अशी साथ असेल तर आपलं चॅनल नक्कीच लवकरात लवकर मॉनिटाईज आपण करूयात.
होईल. तर हा अराउंड 6 फीटचा ट्रायपॉड आहे.
मी स्पेशल म्हणजे कॅमेरा तर काही यूज नाही करणार आहे, पण फोनसाठी मी हा घेतला आहे.
तर हा आहे सायवो S1000 pro tripod म्हणून याचं नाव आहे.
प्रोफेशनल लाईट वेट ट्रायपॉड म्हणून पण याचं नाव आहे. तर maximum load capacity up to 5 kg असं त्यांनी त्यावर बघू, अजून तर काही यूज नाही केलं आहे, काय काय आहे.
दिलंय.
तर
खूप विचार करूनच हा ट्रायपॉड मी विकत घेतला आहे.
आणि फायनली नवीन घेतलेली वॉच मी इकडे आर्चवर लावली आहे. कशी वाटते, छान वाटते ना? तर हा शॉपिंगच्याच रिलेटेड व्लॉग होता. तर भेटू लवकरच, तोपर्यंत बाय.